आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
अ, नमस्कार, मी दिलीप मोदी. आपण पाहत आहात एम चोवीस तास. शिक्षण संस्था, मराठी शिक्षण संस्था असतील किंवा मी- इंग्लिश मीडियम असू दे, या संदर्भात अनेक विषयांवरती आपल्यासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे आज आपल्या एम चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत पुणे जिल्हा शिक्षण मतदारसंघातील माजी आमदार भगवानराव साळुंखे आप्पा. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि एम चोवीस तासच्या संदर्भात काही प्रश्नावली आहे त्यांच्याकडून आपण त्या प्रश्नाचे उत्तरही जाणून घेणार आहोत. तर आपण नमस्ते, आमच्या आज एम चोवीस तास अ, ऑफिसमध्ये आज भेट दिली.
नमस्कार.
अ, आपलं जे आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली किंवा अ, शिक्षकांच्या बाबतीत किंवा अ, मराठी शिक्षण गुणवत्ता वाढीसाठी जे तुमचे प्रयत्न असतील की जेव्हा तुम्ही जे काम चालू आहे, तर त्याच्यावरती काही एक प्रश्न असे आहेत की अ, ग्रामीण असो किंवा शहरी भागातील शिक्षण गुणवत्ता वाढीसाठी आपण काय प्रयत्न करणार आणि काही अडचणी असेल तुम्हाला असं वाटतं?
आपण दिलीपराव मला जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. आता महाराष्ट्र राज्य शिक्षक अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ ही आमची देशव्यापी संघटना आहे आणि त्याच्याशी संलग्नच असलेली महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आहे. तिच्या माध्यमातून आम्ही आता गेल्या जा या शैक्षणिक वर्षापासून शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस हे अभियान राबवायला सुरुवात केलेली आहे. या अभियानामधून आम्ही कृती काय करतोय तर लोकांपर्यंत पोचणं, सामान्य माणसांपर्यंत पोचणं आणि सर्वांना बरोबर घेऊन या संबंधामध्ये आम्ही का काय कामाला लागलो. आम्ही हातात हेतू काय घेतलाय तर या देशानं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस राबवायला सुरुवात केली आहे. गेल्या वर्षी जून महिन्यापासून, जून चोवीस पासून हे उच्च शिक्षणामध्ये हे धोरण राबवलं जात आहे आणि या येणाऱ्या वर्षापासून जून पंच सव्वीस पासून ते माध्यमिक शाळेमध्ये आणि प्राथमिक शाळेमध्ये पूर्ण अंशानं राबवण्याचा प्रारंभ केला जाणार आहे. पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असताना त्या त्याच्यामध्ये अनेक खूप चांगलं आहे, मुळात पहिले ते चांगलं आहे, त्याच्यामध्ये अनेक नवीन मुद्दे खूप समाविष्ट केलेले आहेत. अगदी त्यामुळे त्याच्याबद्दल केंद्र सरकारला आम्हाला मनपूर्वक धन्यवाद द्यायचेच आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे.
आपण एक मिनिट, मी
परंतु त्यातून काही बाबी राहून गेलेत हा आमच्या चिंतनाचा विषय आहे.
आता शिक्षण वाचवा देश वाचवा हे जे तुमचं अ, विषयावरती प्राथमिक, ह्याचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे तुमचं?
हा प्राथमिक उद्देश सांगतो. यामधून आम्ही समाजाला समर्थन मिळवून आम्ही केंद्र सरकारला एक निवेदन देतोय. त्या निवेदनाचा हेतूच असा आहे की या देशात भारतीय जन्मदत्त जन्मदत्त भारतीय नागरिकत्व प्राप्त देशांतर्गत व देशाबाहेर प्रत्येक बालक शालेय शिक्षणामध्ये दाखल करून घेतला गेला पाहिजे. ते केंद्र सरकारनं, राज्य सरकार आणि सगळ्या च्या माध्यमातून एक एकही बालक शालेय शिक्षणाच्या बाहेर राहणार नाही, तो दाखल झाला आहे हे बघायला पाहिजे. आज स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष ओलांडली तरी सुद्धा आजही या देशात लाखो बालकं शाळेपासून वन शिक्षणापासून वंचित आहेत आणि ती वंचित राहणं आपल्याला परवडणारं नाही हे आम्हाला सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आमची मागणी नंबर दोन आहे, शाळेत दाखल झालेला मुलगा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार तो वयाच्या चौथ्या वर्षी दाखल झाला पाहिजे आणि किमान वयाच्या अठरा वर्षापर्यंत तो शालेय शिक्षणात टिकला पाहिजे. म्हणजे तो मध्यंतरी जर शाळा सोडून जाणार असेल तर त्याची काय अनिवार्यता आहे, त्याच्या काय अडचणी आहेत, त्या समजून घेऊन त्याची पूर्तता करणारी यंत्रणा सुद्धा शासनानं निर्माण केली पाहिजे. कारण यंदा सरकारी आकडेवारीनुसार चौऱ्याऐंशी लाख मुलं शिक्षणाच्या बाहेर आहेत. म्हणजे एक कोटीच्या आसपास मुलं शालेय शिक्षणातून कुणी पाचवीतनं, कुणी आठवीतनं, कुणी नववीतनं, कुणी दहावीतनं शाळा सोडून घरी बसणार असेल किंवा काही तो मिळवत होणार असेल तर हे योग्य नाही. कारण ही एक मुलं शिक्षणाच्या देशाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर फेकली जातील किंवा त्यांचं भवितव्य अंधारमय होईल, ते होऊ नये ते शाळेत टिकणं ही आमची दुसरी मागणी आहे.
सध्याच्या परिस्थितीत शिक्षक संघटनांची भूमिका आणि त्यांची मजबूती कशी साकारता येईल असं वाटतं तुम्हाला?
शिक्षक संघटना आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद की जिच्या जी आमच्या अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाशी निगडीत आहे. या अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाचे त्रिसूत्रीवर काम चालतं. पहिलं सूत्र राष्ट्र के हित में शिक्षा, शिक्षा के हित में शिक्षक आणि शिक्षक के हित में समाज, ह्या त्रिसूत्री आम्ही जातो. आता राष्ट्र के हित में शिक्षा ही शिक्षा राष्ट्राच्या हिताला आहे का? जरी चांगलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असलं तरी सुद्धा आज मातृभाषिक माध्यमांच्या निःशुल्क प्रणालीतील या देशातील एक लाख शाळा बंद पडत आहेत, बंद पडत आहेत. महाराष्ट्रातला हा आकडा पन्नास हजाराच्या घरात पोहोचला आहे. हे आपल्याला परवडणारं नाही, हे सरकारच्या लक्षात आणून देण्याकरता आमचं हे अभियान सुरू झालंय. हे अभियान का तर सगळ्या मंडळींना ज्याने ह्या मातृभाषिक माध्यमांच्या निःशुल्क प्रणालीतल्या ह्या शासकीय आणि निमशासकीय आणि अनुदानित शाळा यांचं महात्म्य आणि महत्त्व आणि या शाळांचं मजबूतीकरण करण्याकरता सर्वांना जोडणं हा आमचा प्रधान हेतू आहे. म्हणून आणलेला मुलगा शाळेत आणला पाहिजे, आणलेला टिकला पाहिजे आणि टिकलेला शिकला पाहिजे, हा आमचा तिसरा तिसरी मागणी. हे टिकवण्याकरता मग काय करता येईल, तो ज्या शाळा का सोडतोय, कशासाठी सोडतोय हे मला बघायचं आहे. आणि टिकलेला पुन्हा चौथा मुद्दा आमचा येतो, टिकलेला मुलगा शिकला पाहिजे. आज शिक्षणाची दुर्दैव अवस्था अशी आहे, operation is successful but patient is dead. मुलगा ऑपरेशन चांगलं झालं म्हणून डॉक्टर सांगत येतो, पण दुर्दैवाने पेशंट दगावलाय असं जर डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये सांगत असेल तर मग ऑपरेशन केलं कसलं, मग पेशंट दगावला कसा? याचं उत्तर असं आहे की आमची गुणवत्ता कमालीची आता ढासळली. यामध्ये मी कोणालाही दोषारोपण करणार नाही, प्रामुख्यानं शिक्षकांना करणार नाही. आमचा सेवा परीक्षा, आमची अभ्यासक्रम तयार करणाऱ्या करणारी यंत्रणा, तिचा पाठ्यक्रम तयार करणारी यंत्रणा, ती राबवणारी यंत्रणा, त्याचं मूल्यमापन करणारी यंत्रणा, या सगळ्यांमध्ये काही ना काही मोठे दोष राहून गेलेत आणि त्याचा परिणाम असा होतो, शाळेचा निकाल शंभर टक्के, विद्यार्थ्याला गुण शंभर टक्के, प्रत्यक्ष गुणवत्ता चिंताजनक. म्हणून आलेला टिकला पाहिजे, टिकलेला शिकला पाहिजे. त्याला किमान तो ज्या वर्गात आहे त्या वर्गाकरता त्याचं वय जे आहे त्या वय आणि तो वर्ग याला किमान क्षमता त्या जे असल्या पाहिजेत, याचं मानसशास्त्रज्ञाने आणि शिक्षण तज्ज्ञांनी जे काही निश्चितीकरण केलंय तेवढी तरी पात्रता, तेवढी तरी गुणवत्ता तेवढी असली पाहिजे, आमचा मुद्दा आहे.
आता नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा शिक्षण व्यवस्थेवर परिणाम कसा होईल असं वाटतं तुम्हाला काय?
या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा शिक्षण व्यवस्थेत खूप चांगला परिणाम आत्ताच जाणवायला लागला आहे. फक्त त्यामध्ये हा मोठा दोष राहिला आहे तो म्हणजे परवडणारे शिक्षण हा जो त्यांनी मुद्दा घातला आहे, हा अफोर्डेबल एज्युकेशन हा मुद्दा बिलकुल या देशाला पेलणारा नाही. बाकी मग त्या म्हणजे कौशल्यात्मक शिक्षण आणणं, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणणं, हे सगळे मुद्दे त्यात समाविष्ट त्यांनी केलेच, खूप चांगले मुद्दे समाविष्ट केले. तर पण हा मुद्दा मात्र परवडणारे शिक्षण हा मुद्दा आणल्यामुळे बहुजनाच्या, हरिजनाच्या, गिरिजनाच्या, दारिद्र्य रेषेखालच्या पाल्यांची, पालकांची पाल्य मुलं या शिक्षणात टिकू शकत नाहीत, घेऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या शाळा बंद पाडून तिथे करा फी गोळा आणि चालवा तुमच्या शाळा संदेश दिला जातो आहे आणि पालकाची धनवत्ता आहे ही विद्यार्थ्यांची गुणवत्ता बनवली जाते. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्यावर अनिष्ट परिणाम होतोय. त्यावेळी ते विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर फेकले जात आहेत, म्हणून मी साकडं घालायला नाही.
आता सध्या अक्षता अनुदानित शिक्षकासाठी वेतन किंवा निवृत्ती लाभाबाबत आपली भूमिका काय असणार आहे?
अंशतः अनुदानित मी आमदार असतानाच या शाळांचा कायम शब्द काढण्याचं काम त्या काळात केलं. म्हणजे मी आमदार झालो दोन आणि माझा शपथ झाला एकोणीस जुलै दोन हजार आठला आणि एकोणतीस जुलै दोन हजार नऊला म्हणजे शासन निर्णय केला. त्या शासन निर्णयानं कायम विनाअनुदान तत्वाच्या चार हजार शाळा आणि सुमारे दहा हजारच्या आसपासच्या तुकड्या त्यांचा कायम शब्द निघाला. हे आपण मोठे यश आहे. आता त्या पण त्यामध्ये दोष असा राहिला की त्यांना दर वर्षाला जी वेतन टप्पा वाढ द्यायला पाहिजे होतं त्यामध्ये काय अडथळे निर्माण केले, त्यामुळं त्या शाळेत दोन हजार नऊ सालापासून आज इतकी वर्षे गेली तरी सुद्धा त्यांना पूर्ण वेतन मिळालेलं नाही. त्यांच्या काम करणारा शिक्षक, शिक्षकेतर यांची कमालीची आर्थिक ओढाताण त्यामुळं सुरू आहे. आपण हवे त्यासाठी जर योग्य रीतीने अजून गेलो असतो तर बरं झालं असतं. दुर्दैवानं
काही शिक्षकांचे पण प्रश्न आहेत आपल्याकडे. शिक्षकांना न्याय आणि हक्क मिळवण्यासाठी कोणते संघर्ष किंवा मार्गदर्शन केले जात आहे आपल्या माध्यमातून?
या माध्यमातून आम्ही शासनाला साधा विषय घेऊन निघालोय की शासनानं आतापर्यंत मूळ पगार, महागाई भत्ता, वाहन भत्ता, घर भाडं, वैद्यकीय परिपूर्ती, पेन्शन, ग्रॅच्युटी, अनुकंपा, वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, सेवा ज्येष्ठता क्रमानुसार मुख्याध्यापक, बिंदू नामावलीनुसार पदोन्नती हे आणि पुन्हा त्याला सेवानिवृत्तीनंतर पेन्शन, मृत्यूनंतर बायकोला फॅमिली पेन्शन, हे जे सगळे आर्थिक लाभ मिळवून देण्याकरता गेल्या गेल्या पन्नास वर्षामध्ये जेवढे लढे झालेत त्याचा सुरुवातीला मी सामान्य कार्यकर्ता म्हणून आणि उत्तरार्धामध्ये त्याचा नेता म्हणून आंदोलन करून त्यांना मिळवून दिलंच आहे. आता आमची या बदललेल्या परिस्थिती सरकारला म्हणण्याचं की तुम्ही त्यांना ज्या वेतन श्रेणी दिल्या तर सर्वांना मिळाल्या पाहिजेत, विनाअनुदानच्या शाळेत मिळाल्या पाहिजेत, काही विनाअनुदानच्या शाळेत मिळाल्या, सेल्फ फायनान्सला मिळाल्या पाहिजेत, इतकंच नाही सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. या विषयाशी आमची कोणतीही तडजोड आम्ही करणार नाही, हेही या नम्रपणानं.
शिक्षकांचे पदभरती, प्रशिक्षण व वेतनवाढ संदर्भात आपल्या संघटनेने केलेल्या मागण्या काय असतील तरी आपल्याकडे?
पदभरतीच्या बाबतीत आता त्यांनी जो मुद्दा आणलाय तो शाला पवित्र पोर्टल या माध्यमातून पदभरती आता सुरू आहे सुरू आहे परंतु त्या पद पवित्र पोर्टलमध्ये अजून सुद्धा भ्रष्टाचाराला वाव आहे, तो पहिल्यांदा काढला पाहिजे अशी पहिली विनंती. आणि त्या यंत्रणेतले दोष काढण्यासाठी आमची सरकारकडे मागणी आहे. आता राज्य सरकारच्या शाळांमध्ये शिक्षकाची भरती करताना महाराष्ट्र सेवा आयोग एम पी एस सीच्या माध्यमातूनच तिची निवड व्हायला पाहिजे आणि केंद्र सरकारच्या शा शाळांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकाची निवड ही यू पी एस सी मार्फतच व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सध्या ऑनलाईन शिक्षण पद्धतीतील अडचणी आणि त्यावर उपाययोजना अशा काय आहेत आपल्याकडे? काय
हा हा मुद्दा तुम्हाला दिलीपराव मला धन्यवाद द्यावे लागतील, खूप चांगला प्रश्न उपस्थित केला आहे. ह्या ऑनलाईन सेवा हा जो प्रकार आहे तो फार आवश्यक आहे. आता यापूर्वी तो काहीतरी जादा मानला जातो, समथिंग ॲडिशनल. आता नाही, आता इसेन्शियल झाला, म्हणजे प्रत्येकाला ते आवश्यक आहे हे ऑनलाईन. तर या ऑनलाईनमध्ये आमची सरकारला मागणी अशी आहे, आमच्या मागणी पत्रकामध्ये अकरा बारा नंबरची मागणी आहे की या देशानं पहिल्यांदा प्रत्येक शाळा, म्हणजे किती वाडीतली शाळा असू दे, पाड्यावरली शाळा असू दे, खेड्यातली शाळा असू दे, त्या शाळेला संगणकदृष्ट्या समृद्ध करणं, तिथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं ज्ञान मिळणं, इतकंच नाही तर आता नवीन परिभाषेमध्ये ए I, artificial इंटेलिजन्सचा सुद्धा लाभ त्याला मिळणं, यासाठी जे जे करावं लागेल ते ते सरकारनं करावं, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात आम्ही समाविष्ट केलं आहे. येत्या जूनपासून महादेशभरात अशी एकही शाळा राहू नये की जिथे संगणक पोचलेला नाही, जिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्स पोचलेलं नाही, इतकी एक योजनाबद्ध कार्यक्रम राबवावा अशी आपली मागणी आहे.
तर आपण पाहिलं की आपल्या सोबत आज असणारे आपले भगवान साळुंके अप्पा यांनी शिक्षण प्रणालीवरती भरभरून असे त्यांनी खूप छान उत्तर दिले. तर धन्यवाद आपण आपण वेळात वेळ काढून आमच्या ऑफिसला भेट दिली. एम चोवीस तासासाठी मी दिलीप मोहिते.
आभार आहे.